अज्ञात चारचाकी व दुचाकीचा अपघात, चालक फरार. खानापूर येथील घटना. खानापूर पोलीस घटनास्थळी दाखल. खानापूर शहरातील भगतमळा शेजारील राष्ट्रीय महामार्गावरील पुलाजवळ आज बुधवारी सायंकाळच्या सुमारास अज्ञात चारचाकी व दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात गंभीर जीवितहानी टळली असली तरी दुचाकीस्वार जखमी झाला आहे. अपघातानंतर चारचाकी वाहन चालक घटनास्थळावरून फरार झाला. मिळालेल्या माहितीनुसार पल्सर क्रमांक एम एच दहा बी एन पंचेचाळीस अठ्ठेचाळीस वरून बिरुदेव भाऊसो मंडले, वय तेवीस, राहणार हिवतड हे विट्याहून खानापूरच्या दिशेने येत होते. त्याचवेळी अज्ञात चारचाकी वाहन देखील विट्याहून खानापूरला येत होते. मात्र या दोन्ही वाहनांचा अपघात कसा झाला आणि चारचाकी वाहन कोणते होते हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. या अपघातात जखमी झालेल्या बिरुदेव मंडले यांना तातडीने भिवघाट येथील सिद्धिविनायक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास खानापूर पोलीस करत आहेत.